नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, उद्या म्हणजेच 13 ऑगस्टला श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त मौजे कदमवाडी येथे भव्य दिव्य कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. मंडळी, या कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे खरे पैरे. तर मंडळी, आजच्या या कदमवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा पिस्टन 2211 सोबत असणार आहे. तर मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाचा पायरा हा अर्जुन सोबत असणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा पायरा हा बावधनकरांच्या लक्षासोबत असणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाचा पायरा हा ओगलेवाडीच्या तेजासोबत असणार आहे. तर मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी साईचा पैरा हा चरेगावकरांच्या स्वामीसोबत असणार आहे. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.